गाईस एक नंबर बघता गाईस. हा बघा गाईस, आता आपण एक्सपेरिमेंटचा व्हिडिओ इथेच संपवतोय. आता दुसरा पार्ट आपण चालू करतोय. एवढे जेवढे फटाके आहेत आपण सर्व एक एक करून फोडणार आहोत आणि त्यांचं आपण रिॲक्शन म्हणजे कसं काय आपल्याला पण आयडिया नाही आहे. आपण घेऊन आलो आहोत, नवीन नवीन आयटम्स आहेत त्याच्यामध्ये, ते एक एक करून आपण वाजवणार आहोत. सो चला आता नेक्स्ट पार्ट आपण चालू करतोय. आपण पहिला फटाका वाजवणार आहोत, एक पिकॉक म्हणून आहे. हा बघा, हा आपण पहिला फटाका आपण वाजवणार आहोत. बघूया याच्यामध्ये काय आता पिकॉकचं मला वाटतं असा पिसार वगैरे काहीतरी असेल, फुलत असेल. आपण पहिला हा वाजवूया. चला गाईस, बघताय तुम्ही एकदम नवीन काहीतरी आहे. आता कसं फोडायचं ते आपल्याला पण आयडिया नाही. याची वात कुठे आहे? हम्म, भेटली वात, भेटली. तीन चार वाती आहेत, दोन्ही साईडला वाती आहेत. आता हे काय आपल्याला आयडिया नाही, बघूया चला. फटाके फोडतोय, कसा आपल्याला आयडिया नाही.
क्या बोलती है तू? बाबा लावतो.
काय बघू शकता, मस्त मोराचा पिसारा फुललेला आहे.
एक नंबर. आता दुसरा फटाका आपण घेऊया. गाडीला तर आपण दुसरा फटाका फोडतोय, हेलिकॉप्टर फ्लाय हाय. बघू शकता, फर्स्ट टाइम ट्राय करतोय आपण. बघू कसं आता हेलिकॉप्टर मला वाटतं वरती वगैरे उडत असेल, चेक करूया. चला गाईस, आता आपण लावतोय हेलिकॉप्टर. एक नंबर.
काही समजलंच नाही.
हेलिकॉप्टर जास्त वरती नाही उडला. आपण अजून एक ट्राय करूया. आता लास्ट एक राहिले. ॲक्च्युली आयटम फ्लॉप गेलेत, फक्त एकच आपला थोडा वरती उडाला होता. मला असं वाटलं की भरपूर वरती जाईल. तर आता नेक्स्ट फटाका आपण ट्राय करतोय, चिप चिप. बघूया आता काय आहे. याच्यामध्ये पण कलर आहेत. आपण पहिला रेड कलरच घेऊया. ओ हो हो, छोटा पॅकेट मोठा धमाका, एक नंबर होता. चला दुसरा फटाका ट्राय करूया, पिप हुरे. आता नेक्स्ट फटाका आपण ट्राय करूया, हिप हिप हुर्रे. हे पण आता लाईफमध्ये मी फर्स्ट टाइम बघतोय, काय बघूया. काय होतंय याच्यामध्ये गाईस? छोटे छोटे बघ बघताय तुम्ही, पताके आहेत छोटे छोटे, म्हणजे पेपर शॉट कसा असतो तसा आहे.
सकाळी लावण्याचे.
हां, म्हणजे आता का रात्री काय समजणार तरी अजून एक आपण ट्राय करूया. झूम कर. चल, तर ही नेक्स्ट आपण काहीतरी शूटर गन आहे, काय आपल्याला आयडिया नाही आहे. ते बोलले नवीन आयटम काहीतरी आलं आहे.
अगरबत्ती.
याच्या आतमध्ये काय गन आहे का काय आहे? हा गन आहे. गाईस बघताय, गन आहे, पण ही पेटवायची काय हातात का काय? हा हातातच असेल.
वाट लावायची असेल.
चला गन आहे, बघूया पेटून कशी काय. आपल्याला अजून काय आयडिया नाही. Guys dish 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 <laughs> एक नंबर फटाका शूटर. चला आता आपण नेक्स्ट ट्राय करतोय मल्टी कलर कॅन्डल्स. आता कॅन्डल्स आहेत. चला आता कॅन्डल्स ट्राय करूया. आता बघा रेड कलर आला याच्यामध्ये. मस्त आहे, खूप टाइम चालतोय बघा. चला आता नेक्स्ट आपण ट्राय करूया. आपण ट्राय करतोय पलक व्हील. याच्यामध्ये एकाच याचा म्हणजे चक्करच्या वरती पाऊस आहे, म्हणजे पाऊस चक्कर पण चालणार आणि पाऊस पण चालणार. बघूया ट्राय करून. हे बघा, म्हणजे चक्कर पण आणि पाऊस पण आहे. फर्स्ट टाइम ट्राय करतोय, चला लावून बघूया. आ एक नंबर बघता गाईस, दोन्ही फिरतोय.
सही है.
हम्म, यो, हा काहीतरी आपण युनिक आपल्याला बघायला भेटला. फर्स्ट टाइम आपण ट्राय केला, मस्त होता. चला आता नेक्स्ट आपण फटाका ट्राय करूया. चला गाईस, आता आपण रॉकेट ट्राय करणार आहोत. आपल्याकडे दोन प्रकारचे रॉकेट आहेत. एक छोटा रॉकेट आहे, याच्यामध्ये रॉकेट बॉम्ब आहे आणि हा विसल आहे, म्हणजे हा सिटी वाजवत जाणार आहे वरती, पण हा मोठा रॉकेट आहे. दोन्ही ट्राय करूया एक एक. एक गाईस, आपण पहिला छोटा पे रॉकेट सोडतोय. आता दुसरा मोठा रॉकेट. आवाज बघताय गाईस, एकदम स्ट्रॉंग कडक आवाज होता. चला आता नेक्स्ट ट्राय करूया. चला गाईस, आता आपण नेक्स्ट ट्राय करतोय डायमंड रेड. हा वरचा आयटम आहे, कसा आहे बघूया. एकामध्ये तीन पॅकेट आहेत. चलो, कसा वाटला गाईस? चला आजचा व्हिडिओ मी इथेच हे करतोय, संपवतोय. आणि बाकी आपल्याकडे एक मोठा आयटम आहे, साठचा आयटम आपल्याकडे आहे. तो जर तुम्ही मला कमेंट करणार, लाईक करणार भरपूर सारे, तरच तो आपण लावणार. तुम्ही बघू शकता इथे या, हा बघा, तुम्ही फक्त कमेंट करा आणि लाईक करा व्हिडिओला, मग आपण हा पण वाजवूया. चला आजचा व्हिडिओ मी इथेच संपवतोय. व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो बाय.